या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी सर्व प्राणी मात्रांमध्ये लक्ष्मी रूपाने वास करते तिला माझा नमस्कार असो, नमस्कार असो आणि पुन्हा एकदा नमस्कार असो. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर बारा डिसेंबर दोन हजार चोवीसला मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. आता सुरुवातीलाच तुमच्या काही प्रश्नांची उत्तर देतील. सगळ्यात आधी, ताई आम्ही गुरुचरित्र पारायण करत आहोत, मग मार्गशीर्षची मांडणी करायची का, दोन दोन कलश मांडणी करायची का? तर हो, आपल्या गुरुवारची जशी काही मार्गशीर्ष गुरुवारची तुम्ही सेवा करत आहात तशीच तुम्हाला सेवा करायची आहे. गुरुचरित्राचं पारायण जर तुम्ही घरात करत असाल, मंदिरात मठात करत असाल तर त्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. कुठलाच फेरबदल तुम्हाला करायचा नाही. ज्यांचे एकवीस स्वामीचरित्र सारामृताचे पारायण चालू आहे, ज्यांचे अकरा गुरुवार सुद्धा चालू आहे, त्यांची जरा ता तारेवरची कसरत असणार आहे. कारण ह्या गुरुवारी आपल्याला महालक्ष्मीची पण सेवा करायची आहे, गुरुचरित्राचं पारायण पण करायचं आहे आणि दोनदा स्वामीचरित्र सारामृताचं पठण करायचं आहे. लक्षात घ्या, ज्यांना आहे ना गुरुवारी स्वामीचरित्र सारामृताचे दोनदा पठण करणं शक्य होत नाही त्यांनी एकदाच करावं आणि नंतर एक दिवस तुम्ही एक्स्ट्रा पठण केलं किंवा नंतर कुठल्याही दिवशी तुम्ही दोनदा पठण केलं तरी चालेल. कारण खूप दगदग होते, म्हणजे सध्याच्या परिस्थितीवरनं सांगते तर हो, थोडीशी आपली दगदग होणार आहे. म्हणून ज्यांचे उपवास असेल त्यांनी दोनदा शक्य असेल तर ठीक आहे, तुम्ही टप्प्याटप्प्यात करा, हरकत नाही. आणि नसेल तुम्हाला शक्य होत तर तुम्ही डेली ज्या पद्धतीने करता म्हणजे एकच करा आणि नंतर मग एखाद्या रविवारी किंवा रविवारी तर शक्यच नाही, म्हणजे सोमवार मंगळवारी तुम्ही ती एखादं नंतर कंटिन्यू करू शकता या पद्धतीने. ठीक आहे. तर आता हे खूप मोठे प्रश्न होते, त्याची उत्तर दिली. आता आपण सेवेकडे वळूया. बघा, बारा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार असणार आहे. ज्या पद्धतीने आपण मांडणी करतो त्याच पद्धतीने करायची असते. ज्या सेवा तुम्हाला सांगितल्या आहेत त्याच पद्धतीने तुम्हाला सेवा करायच्या असतात. सेवा दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. मार्गशीर्ष गुरुवारच्या सेवेचं कुठलं बंधन नाही. अगदी आपण बारा ते साडेबारामध्ये दत्त महाराजांची सेवा करू शकत नाही, पण भगवान विष्णू माता लक्ष्मीची सेवा करू शकता. लक्षात घ्या, फक्त दत्त सेवा किंवा स्वामींची सेवा, श्रीपाद श्रीवल्लभ, गुरुचरित्राचं पारायण हे तुम्ही बारा ते साडेबारामध्ये किंवा अगदी पाऊणपर्यंत तुम्ही करू शकत नाही, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो. पण माता लक्ष्मीची सेवा करायला काय प्रॉब्लेम आहे, भगवान विष्णूची सेवा करायला काय प्रॉब्लेम आहे? हे खरं आहे. चुकीची माहितीही लोकांकड लोकांनी पण ती पसरू नये किंवा आपण पण ती ऐकण्याच्या आधी किंवा सेवा करण्याच्या आधी तेवढी लक्षात घ्यावी. हा एक नियम आहे. बाकी तुम्ही कुठल्याही देवाची सेवा करू शकता, फक्त दत्त महाराजांची, स्वामींची, श्रीपाद श्रीवल्लभ जे आपले दत्तगुरू आहे त्यांची आपल्याला सेवा करायची नाही आहे. ठीक आहे. आता बघा, मी तुम्हाला ज्या काही सेवा सांगते, आपण महालक्ष्मी अष्टकम, कुंकुमार्चन ही अतिशय सुंदर सेवा मार्गशीर्ष महिन्यात तर आवर्जून करायची असते. दररोज नाही करणं शक्य होत तर आवर्जून गुरुवारी करायची असते. बऱ्याच महिला कुंचनची सुद्धा सेवा करत आहात. तुम्ही प्रामाणिकपणे तुमच्या तुमच्या जे कुठले देव आहे, इष्टदेव आहे, आराध्य देव आहे, त्यांची तुम्ही सेवा करत असता, उपासना करत असता. पण ह्या मार्गशीर्ष गुरुवारच्या दुसऱ्या, अगदी ज्यांना ह्या गुरुवारी शक्य होत नाही त्यांनी तिसऱ्या किंवा चौथ्या गुरुवारी केली तरी चालेल. काय करायचं आहे, माता लक्ष्मीला आणि आपल्या कुळदेवीला लवंगा अतिशय प्रिय आहे. शारदीय नवरात्र उत्सवमध्ये आपण ज्या घटाला नऊ माळी अर्पण करत असतो त्याच्यामधले एक लवंगाची माळ असते. जेव्हा आपण कुंकुम अर्चन करत असतो तेव्हा आपण लवंगाचं सुद्धा अर्चन करत असतो. म्हणजेच काय, देवीच्या ज्या प्रिय वस्तू आहेत त्याने देवीचा मंत्र जप करून देवीला त्याचं अर्चन करणं, ती गोष्ट त्यांना देवीला अर्पण करणं. आता तुम्हाला काय करायचं, गुरुवारी अगदी सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री जेव्हा जमेल तेव्हा तुम्हाला अकरा लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा हातात घेताना त्या तुटलेल्या लवंगा फुलासकट घ्यायच्या. फूल म्हणजे काय, लवंगाच्या वरती जे गोल गोल असतो बघा त्याला फूल म्हणतात. बऱ्याच महिलांना माहिती नाहीये म्हणून सांगते. तर संपूर्ण अख्खली लवंग तुम्हाला घ्यायची आहे. लवंग तुम्हाला अकरा घ्यायची आहे, अखंड लवंग तुम्हाला घ्यायची आहे. लवंग हातात घेतल्यावर एक लवंग घ्यायची. आता समोर तुम्ही अर्थात मांडणी केल्यावर ही सेवा करणार आहात, सकाळी केली तरी चालेल, पण मांडणी केल्यावर छान वाटतं आपल्याला अशा अशा छान छान सेवा करायला. तर काय करायचं, एका वाटीमध्ये तुम्ही अकरा लवंगा काढून ठेवा. तुम्हाला तुमच्या आहे ना उजव्या हातात, आता हा माझा उजवा हात आहे, फ्रंट कॅमेरामध्ये तो डावा वाटतो पण हा माझा उजवाच हात आहे, मी ज्याच्याने लिहिते. तर एक लवंग तुमच्या उजव्या हातात घ्यायची आणि एकदा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं. आता बघा, महालक्ष्मी अष्टकम आठ ओवीनंतर फलश्रुती आहे. तुम्ही सगळंच म्हटलं तरी हरकत नाही किंवा तुम्ही सुरुवातीच्या आठ ओवी म्हटल्या तरी चालेल, तुमची इच्छा. तर तुम्हाला ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने तुम्ही करा. महालक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मीचं जे आपलं व्रताची कथा आहे त्याच्यामध्ये ते दिलेले आहे. एक लवंगा घ्यायची, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, ती लवंग बाजूला ठेवायची. दुसरी लवंग घ्यायची, तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, ती बाजूला ठेवायची. परत तिसरी घ्यायची, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, ती बाजूला ठेवायची. म्हणजेच काय, अकरा लवंगा अकरा वेळा हातात घ्यायचं, म्हणजे एक लवंग हातात घेताना एक लवंग हातात घ्यायची आणि महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं. म्हणजेच काय, अकरा वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण होईल. आता महिला म्हणतील ताई डायरेक्ट सगळ्याच लवंगा हातात घेऊन अकरा वेळा पठण करू का, असं करू नका. प्रत्येक लवंगाला त्याचा मान दिला पाहिजे. म्हणून एक एक लवंग घ्यायची अकरा वेळा, म्हणजे एक एक लवंग घेऊन एक एक वेळा पठण करायचं. असं अकरा वेळा झालं तर त्या ज्या लवंग आहे ना त्या एका लाल वस्त्रात तुम्हाला गुंडाळायच्या आहेत. लक्षात घ्या, लाल वस्त्रात त्या गुंडाळून संपूर्ण मार्गशीर्ष महिना होईपर्यंत अगदी तुम्ही त्या देवघरात ठेवाव्या, त्याला रोज धूपदीप ओवाळावी किंवा देवघरात जागा नसेल तर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. म्हणजे जिथे तुमचं कपाट आहे, कपाट म्हणजे अर्थात लक्ष्मीच असते, तर त्या पद्धतीने तुम्ही तिथे ठेवू शकता. आणि आता हे तुम्हाला संपूर्ण मार्गशीर्ष महिना होईपर्यंत तुम्हाला ठेवायचा आहे. मार्गशीर्ष महिना झाला तर काय करायचं, त्या सगळ्या लवंगा काढायच्या आणि त्या खायच्या.
लक्षात घ्या, लवंग खाणं सुद्धा जर जर तुम्ही वैज्ञानिक दृष्ट्या पाहिलं तर ते आपल्या शरीरासाठी तेवढं चांगलं पण आहे. याला त्याला देऊ नका. अकरा लवंग आहे तर प्रत्येकाला एक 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 द्या. आणि तेवढी हीट, आता थंडी पण खूप वाढली आहे तर आपल्या शरीरासाठी ती चांगली आहे. रोज एक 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 आपण खायचं. आता तुम्ही तुम्ही चहामध्ये पण टाकू शकता, भाजीमध्ये टाकू नका, कुठल्याही भाज्यांमध्ये ते टाकू नका. तुम्ही चहामध्ये टाकून तो चहासुद्धा घेऊ शकता. किंवा रोज स्वतः जर कोणी घरात खाणार नसेल तर आपणच ते एक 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 लवंग खायच्या. आणि जो चोथा असतो म्हणजेच काय, संपूर्ण लवंगा खाऊन त्याचा जो चोथा, आता आमच्याकडे त्याला चोथा म्हणतात, संपूर्ण लवंगा खाऊन त्याचं जे उरतं तर ते तुम्ही टाकून देऊ शकता. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता मग बा ताई आमच्याकडे कोणी खाणार नाही तर तुम्हाला खायला काहीच अडचण नाही किंवा तुम्ही चहामध्ये वगैरे टाकू शकता. आता याने काही तुम्हाला खूप घबाड मिळणार आहे असं मी अजिबात म्हणणार नाही, पण लक्षात घ्या, महालक्ष्मी अष्टकम ज्या ज्या घरात नित्यसेवेमध्ये महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं जातं ना त्या घरात आहे ना संपूर्ण दरिद्री जाते, नकारात्मकता जाते, त्या घरात सुख शांती समाधान आणि मेन म्हणजे ना पैसा म्हणजे लक्ष्मी न नाही. लक्ष्मी ही आठ प्रकारची असते, त्याच्यामध्ये धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी. तर ह्या ज्या काही ना आठ लक्ष्मी आहेत या स्थिर राहतात आणि आपल्या घरात खूप पैसा यावा, देवाने एकदम करोडो रुपये द्यावे आणि मग देवाने आपल्याकडे बघू पण नाही असं कुणालाच वाटणार नाही. माझ्या घरातली जी काही आलेली लक्ष्मी आहे ती चिरकाळ टिकावी. बरेच उदाहरण आहे, अगदी म्हणजे रोज रोज असं ऐकायला येतं की ताई आमच्याकडे अशा अशा गाड्या होत्या पण आता काय झालंय ना खूपच प्रॉब्लेम आलेले आहे आणि मग आम्ही स्वतःचं घर सोडून भाड्याच्या घरात गेलो, गाडी विकावी लागली, मग फायनान्शियल खूप प्रॉब्लेम आले. तर मला आहे ना असं वाटतं की लक्ष्मी स समोर नेहमी झुकून राहावं, कारण लक्ष्मी आज आहे तर ना उद्या नाही. जिथे माज केला जातो ना त्या घरातून लक्ष्मी जातेच. म्हणून देवीला मला खूप दे असं कधीच म्हणू नका. माझ्या घरात तू आलेली आहे, तू चिरकाळ माझ्या घरात स्थिर राहा, माझ्या घरातली प्राप्त लक्ष्मी स्थिर राहू दे आणि ना अखंड लक्ष्मी प्राप्ती होऊ दे, म्हणून ह्या सेवा करायच्या असतात. तुमच्या सुद्धा रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये असे लोक तुम्ही पाहत असेल की पैसा आला मग त्यांचं सगळंच बदललं. आणि मला तरी वाटतं की ह्या गोष्टींचा आपण नाही केलं तरी चालेल, लक्ष्मी नेहमी तिच्यासमोर झुकून राहायचं. म्हणून माझ्याकडे तू आलेली आहे, माझ्याकडे तू चिरकाळ वास कर. आणि मेन म्हणजे ज्या घरातल्या मुली सुना लेकी या खळखळून असताना ज्या घरातल्या स्त्रीला मान सन्मान दिला जातो ना त्या घरात अनंत काळ लक्ष्मी वास करत असते, त्या घरातून कधी ती काढता पाया घेत नाही. असो, तर ही सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे. त्याच्याचबरोबर सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण नाही झालं तरी सुद्धा ओम श्री महालक्ष्मी नमः, लक्षात घ्या, ओम श्री महालक्ष्मी नमः ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः ह्या मंत्राचा ना मंत्र जप करून सुद्धा तुम्ही जी आपण कलशाची स्थापना करतो ना, त्या कलशाच्या स्थापनेच्या समोर सुद्धा अगदी तीन लवंगा ठेवल्या तरी चा चालेल किंवा तीन ठेवा, अकरा ठेवा, अगदी एक जरी ठेवली, एक लवंगा ठेवायची आणि तुम्ही एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा महालक्ष्मींचा हा मंत्र म्हणू शकता किंवा महाला महालक्ष्मीचा जो श्रीम हा जो बीज मंत्र आहे, श्रीम महालक्ष्मीचा बीज मंत्र सगळ्यांना माहिती आहे, किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः म्हणा. तर हा मंत्र अकरा वेळा, एकशे आठ वेळा एक लवंगा जरी अर्पण केली, जर तुमच्याकडे कलशाच्या शेजारी जर माता लक्ष्मीची मूर्ती असेल, तुम्ही सु सुपारी स्वरूप जरी ती लक्ष्मीची मूर्ती किंवा सुपारी स्थापन केली असेल तरी सुद्धा तिला एक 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 लवंग अर्पण करा. लवंग अर्पण करताना जे फूल आहे ना, फूल लवंगाचा वरचा भाग तो आपल्याकडे असावा आणि जो देठ आहे तो देवाकडे असावा, म्हणजे माता लक्ष्मीकडे असावा. हा मंत्र जप करून आणि अर्थात जर तुम्ही श्रीयंत्र, देवीचा टाक, देवीची मूर्ती, फोटो किंवा जी सुपारी स्वरूप ठेवून तुम्ही श्रीयंत्राची तुम्ही मनोभावे पूजा करता, त्या श्रीयंत्राला किंवा त्या सुपारीला सुद्धा तुम्ही एक लवंग, अकरा लवंगा, एकवीस लवंगा. आता आमच्याकडे ना नेहमी लवंगा खाल्ली जाते, म्हणून मग माझ्याकडे जरी असलं तरी पण मग मुलगी आहे, मिस्टर आहे, मी आहे, तर आम्ही खातो. तर माझ्याकडे आता सध्या नक्कीच मी शेअर करेल मी काय सेवा करते, कशी करते, महाराज करून घेता, आपण कोणी नाही करता, करविता महाराज आहे. पण सांगते की त्या अकरा लवंगाचा माझा आणि वारंवार वारंवार मी त्याच वापरते त्याच वापरते. कधी कधी जर कोणी खाल्ल्या तर त्या डबल दुसऱ्या टाकते. पण महालक्ष्मी अष्टकमचं पठण करताना किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा मंत्र जप करताना अकरा लवंगाने जर तुम्ही केला, आता एक लवंग तुम्ही दोन दोन वेळा समजा ओम श्री महालक्ष्मी नमः, परत तीच घ्यायची ओम श्री महालक्ष्मी नमः, जेवढ्या वेळा होईल ना तेवढ्या वेळा तुम्ही मंत्र जप करावा. आणि नक्कीच लवंग माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे. आणि घरातही नेहमी सांगितलं जातं की संध्याकाळी, बरं ते आता मी नंतर सांगते, नाही तर व्हिडिओ खूप मोठा येईल. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.